नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. अखिल स्तरीय महा-ई-सेवा केंद्र व आधार केंद्र संघटन यांच्या वतीने अहमदपूर उपजिल्हाधिकारी व तहसीलदार यांना दिले विविध मागण्याचे निवेदन. प्रमुख मागण्या अशा आहेत की महा-ई-सेवा केंद्र संचालक यांचा मृत्यू झाल्यास सदर केंद्र हे त्यांच्या वारसाचे नावे हस्तांतरित करण्यात यावे. 2008 पासून आजपर्यंत महा-ई-सेवा केंद्र या केंद्राचे सेवा शुल्क वाढवलेले नसल्यामुळे सुरुवातीपासूनच आज तागायत रुपये 8 प्रमाणे प्रति दाखला आम्हास मिळत आहे. तरी आजच्या महागाईचा विचार करीत प्रत्येक दाखल्यामागे व्हीएल इना 100 रुपये कमिशन देण्यात यावे. प्रत्येक महा-ई-सेवा केंद्र संचालक व त्याचे कुटुंब त्यांचे आरोग्य विमा शासनातर्फे उतरून देण्यात यावा. महा-ई-सेवा केंद्र हे पूर्वी लोकसंख्या निहाय वाटप करून देण्यात आले आहेत, परंतु आता नव्याने वाटप करण्यासाठी कोणतीही नियमावली नाही, तरी नवीन आपले सरकार सेवा केंद्र देणे बंद करण्यात यावे. नेमलेले केंद्र संचालक यांनी शासन, प्रशासन व नागरिक यांचा दुवा होऊन इमान इतबारे शासनाच्या सर्व योजना डिजिटल स्वरूपात यशस्वीपणे नागरिकापर्यंत पोहोचवून यशस्वी केले आहे. सरकारी काम 6 महिने थांब पूर्णपणे रोखून सरकारची व शासनाची विश्वासार्हता केंद्र चालकांच्या माध्यमातून सफल केलेली आहे. सदर केंद्र वाटप जाहिरातीस रद्दबाद करून द्यावे ही विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मागील 15 वर्षापासून आम्ही सेवा देत आहोत, तरी आमचा रोजगार हिसकावल्यास आम्ही बेरोजगार होऊन आम्हा सर्वांवर व कुटुंबियावर उपासमारीचे संकट येणार नाही, याबाबत या ठिकाणी याचा विचार करण्यात यावा. असे विविध एकूण 16 मागण्यांचे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेले आहे. यावेळी अहमदपूर तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर कदम, उपाध्यक्ष नागनाथ माने, सचिव संभाजी कांबळे, कोषाध्यक्ष संभाजी मुळे, तसेच जिल्हा संघटनेचे रविभाऊ दावणगावे व अहमदपूर तालुक्यातील सर्व महा-ई-सेवा केंद्र, आधार सेवा केंद्रधारक व आपले सरकार केंद्रधारक यावेळी उपस्थित होते. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.